आजपासून दोन महिन्या अगोदर बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची सुरुवात झालेली होती. या पाचव्या सीझनची उत्सुकता संपूर्ण बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांना खूप जास्त लागलेली होती. त्याचं कारणही तसंच होतं, कारण बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन बघण्यासाठी प्रेक्षकांना तब्बल दोन वर्षांची वेटिंग करावी लागली होती. Bigg boss marathi चारच्या अपयशानंतर Bigg boss marathi पाच हिट करणं हे मेकर्सला अत्यंत गरजेचं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी तयारीसुद्धा सुरू केली. चक्क या शोचा होस्टसुद्धा बदलण्यात आला. या शोच्या होस्टची धुरा या सीझनमध्ये देण्यात आली होती रितेश देशमुख यांच्याकडे. त्याबरोबरच या शोमध्ये या सीझनमध्ये अतरंगी सदस्य घेतले गेले. मग तो गोलीगत बुक्कीत टेंगूळ देणारा सूरज असू द्या किंवा बाई काय प्रकार म्हणणारी निकी तांबोळी असू द्या किंवा रील स्टार धनंजय पवार असू द्या किंवा कॉमेडी मॅन पंढरीनाथ कांबळे असू द्या, अशा वेगवेगळ्या अतरंगी सदस्यांसोबत बिग बॉस मराठीच्या या पाचव्या सीझनला सुरुवात झाली. अगदी पहिल्याच दिवसापासून हा सीझन इतका हिट केला की टी आर पीच्या रेसमध्ये जवळपास भाऊच्या धक्क्याची टी आर पी ही फोर पॉईंट फाईव्ह होती, तर रेग्युलर एपिसोडची टी आर पी ही फोर पॉईंटवरती होती. इतकी जबरदस्त टी आर पी असतानाच एक न्यूज सगळ्यांच्या कानावरती धडकली आणि ती होती बिग बॉस मराठीचा सीझन हा आता सत्तर दिवसातच आपला निरोप घेणार आहे. म्हणजेच आजपासून सुरू झालेल्या दोन महिन्या अगोदरच्या या सीझनचा आता लगेचच सहा ऑक्टोबरला शेवट होणार आहे. परंतु या बातमीबरोबरच एक बातमी वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली, ती म्हणजेच बिग बॉस मराठीचा विनर हा अगोदरच ठरलेला आहे. खरं तर तसं विकिपीडियाचा एक स्क्रीनशॉट सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला. या विकिपीडियाच्या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला याच खेळातला एक स्पर्धक तो म्हणजेच अभिजित सावंत हा बिग बॉस मराठीचा विनर होणार आहे अशी बातमी आपल्याला तिथे दाखवली गेली. आता याच्यामध्ये अजूनही बातम्या दाखवलेल्या होत्या की याच्यामध्ये सूरज हा बिग बॉसच्या घरातून मनी बॅग घेऊन गेममधून एक्झिट करेल आणि सेकंड रनरअप हा फर्स्ट विनर होईल, म्हणजेच अभिजित सावंत हा खेळ जिंकेल अशी बातमी सोशल मीडियावरती विकिपीडियाच्या स्क्रीनशॉटसह व्हायरल व्हायला लागली. अगदी ए पी बी माझा असू द्या किंवा मोठे बातमीपत्र असू द्या, प्रत्येक ठिकाणी ही न्यूज आपल्याला बघायला मिळाली. खरंच बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर हा ऑलरेडी डिसाईड झालेला आहे का? सविस्तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
बिग बॉस मराठीचा शो हा रियालिटी शो म्हणून ओळखला जातो. खरं तर ह्या गोष्टीवरती सुद्धा आता कितीतरी जणांनी दावे करायला सुरुवात केली आहे की बिग बॉस मराठीचा हा शो हा स्क्रिप्टेड आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण बिग बॉस मराठीच्या घरामध्ये प्रत्येक स्पर्धकाकडून मूलभूत नियमांचं उल्लंघन झालेलं आहे.
हे मी नाही तर ह्या खेळामधून बाहेर पडलेल्या याच खेळातील काही स्पर्धकांनी ऑलरेडी आपल्याला सोशल मीडियावरती जगजाहीरपणे सांगितलंय. याच खेळातली एक स्पर्धक ती म्हणजेच योगिता चव्हाण हिने सुद्धा सांगितलंय की याच खेळातला एक स्पर्धक तो म्हणजेच अरबाज पटेल याने योगिताचे कपडे धरून खेचले होते. खरं तर ती गोष्ट आपल्याला स्क्रीनवरती दाखवल्या गेली नाही किंवा भाऊच्या धक्क्यावरती म्हणजेच रितेश देशमुखने या गोष्टीचा कुठे उल्लेखही केला नाही, म्हणजे मेकर्सकडून ही गोष्ट सपशेलपणे लपवण्यात आली. त्याबरोबरच याच घरातली दुसरी स्पर्धक जी की आहे निकी तांबोळी, बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असलेली ही स्पर्धक, हिने सुद्धा बिग बॉस मराठीच्या घरातल्या मूलभूत नियमांचं उल्लंघन केल्याचं याच खेळातील स्पर्धक आर्या जाधव हिने सांगितलंय. खरं तर आर्याला या बिग बॉस मराठीच्या खेळाबाहेर सुद्धा याच निकीमुळे काढण्यात आलंय. निकीवरती हात उचलल्याच्या कारणामुळे आर्याला बिग बॉस मराठीच्या घरातून निष्कासित करण्यात आलं. खरं तर आर्याने बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आल्यानंतर एका रॅपमधून बिग बॉसवरती सपशेल आरोप केले. इथे फक्त बिग बॉसवरती आरोपच नाही तर या खेळाच्या होस्टपासून तर या खेळाच्या संपूर्ण मेकर्स टीमवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. म्हणजेच बिग बॉस मराठीच्या या रियालिटी नावावरतीच खूप मोठं प्रश्नचिन्ह प्रेक्षकांकडून आणि याच खेळातील स्पर्धकांकडून उचलण्यात आलं आणि ते आरोपही लावण्यात आले. त्यामुळेच बिग बॉस मराठीचा हा शो मेकर्सने सत्तर दिवसातच गुंडाळण्याचं ठरवलं. आता हा शो सत्तर दिवसात गुंडाळण्याचं वेगवेगळे कारण आपल्याला सांगितलं जात आहे. ते म्हणजेच सहा ऑक्टोबरपासूनच बिग बॉस हिंदीचा नवा कोरा सीझन आता सुरू होत आहे आणि हिंदीचा सीझन सुरू होणार आहे, म्हणूनच बिग बॉस मराठीचा हा सीझन आता आटोपता घेतला जातोय असं बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांकडून बिग बॉसवरती आरोप लावण्यात येतोय. खरं तर बिग बॉस मराठीचा हा सीझन सत्तर दिवसात आटोपण्याचं रिझन आतापर्यंत ऑफिशियल बिग बॉस मराठीच्या क्रिएटिव्ह टीमकडून किंवा त्यांच्या व्यवस्थापकांकडून जाहीरपणे सांगण्यात आलं नाहीये, परंतु बिग बॉस मराठीचा हा सीझन सत्तर दिवसात निरोप घेणार आहे इतकं मात्र निश्चित आहे. पण आता प्रश्न येतोय की बिग बॉस मराठीचा विनर हा प्री डिसाइडेड आहे का, म्हणजेच अभिजित सावंत हाच बिग बॉस मराठीची ट्रॉफी घेणार आहे का? तर उत्तर फार सोपं आहे मित्रांनो. बिग बॉस मराठीचा हा खेळ पुढे काय असणार आहे हे इतक्या सहजासहजी विकिपीडियावरती तरी व्हायरल होणं शक्य नाही आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण विकिपीडियावरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकत नाही. पुन्हा त्याचं कारणही तसंच आहे, कारण विकिपीडिया हा पब्लिक सोर्स आहे. विकिपीडियाला कुणीही सहजपणे एडिट करू शकतो. त्यामुळे प्रथमदर्शी जरी ही गोष्ट आपल्याला खरी वाटत असली तरी विकिपीडिया हा पब्लिक सोर्स आहे आणि त्याला कोणीही एडिट करू शकतं. त्यामुळे नक्की बिग बॉस मराठीचा खेळ पुढे असाच होणार आहे का हे आपण शाश्वती देऊन सांगू शकत नाही आहे. आणि पब्लिकच्या मते म्हणजेच प्रेक्षकांच्या मतानुसार किंवा प्रेक्षकांच्या इच्छेनुसार याच खेळातील स्पर्धक म्हणजेच गोलीगत बुक्की टेंगुळ देवका म्हणणारा सूरज चव्हाणच या सीझनचा विनर होणार आहे असं बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हा खेळ पुढे बघणं रंजक असणार आहे. या खेळामध्ये आता प्रेक्षकांच्या मताला, प्रेक्षकांच्या आवडीला किंमत दिल्या जाते की पुन्हा एकदा जसं सत्तर दिवसाचा Bigg boss करण्याचा निर्णय बिग बॉसच्या मेकर्सने घेतला होता त्याच पद्धतीने आता या खेळाचा विनर कोण होईल हेही मेकर्सच ठरवतील का, हाच प्रश्न पुढे आता कंटिन्यू असणार आहे आणि याचंच उत्तर आपल्याला मिळणार आहे सहा ऑक्टोबरला, म्हणजेच Bigg boss Marathi सीझन पाचच्या ग्रँड फिनालेमध्ये. तोपर्यंत सध्या तरी हा प्रश्न अनुत्तरित आहे की बिग बॉस मराठीचा विनर हा प्री डिसाइडेड आहे का. एकंदरीत या सर्व प्रकरणावरती तुमचं मत काय आहे हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या गोष्ट छोटी डोंगरा एवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.